आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
खेळाच्या मैदानासाठीची जागा हस्तांतरित करा, माजी नगरसेवक ॲडव्होकेट अमोल पाटील यांची मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. भडगाव नगरपरिषद हद्दीतील सुक्या नदीपात्रातील नदीजवळील शासकीय मालकीच्या जागेत शहर विकास आराखड्यातील आरक्षण क्रमांक चौऱ्याहत्तर आणि पंचाहत्तर यावर खेळाचे मैदानाचे आरक्षण आहे. तरी सदर जागेवर मैदान विकसित होण्यासाठी संबंधित जागा शासनाकडून नगरपरिषदेकडे हस्तांतरित होणे आवश्यक आहे. तरी सदर जागेत क्रीडा संकुल, क्रीडांगण, खेळाचे मैदान विकसित करण्यासाठी नगरपरिषदेकडे हस्तांतरित होण्यासाठी आवश्यक त्या पूर्ततेसह परिपूर्ण प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी सो जळगाव यांचेकडे सादर करण्याची विनंती भडगाव येथील भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट amol nana patil यांनी निवेदनाद्वारे भडगाव नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री विशाल पाटील, श्री शरद हिरे, श्री मिलिंद बोरसे हे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.